नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इनरव्हील क्लब ऑफ अकोला इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष जयश्री शास्त्रकार यांच्या नेतृत्वामध्ये राबविण्यात आलेल्या हॅपी स्कूल प्रकल्प अंतर्गत मनपा गुजराती प्राथमिक शाळा अकोला येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आले. या प्रकल्पाचा उद्देश विद्यार्थ्यांना आनंददायी, प्रेरणादायी आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेता येईल हा होता. या उपक्रमांतर्गत शाळेत RO water purifier बसविणे, व्हाईट बोर्ड बसविणे, मेरी किताब उपक्रमांतर्गत शैक्षणिक साहित्य वाटप, नोटबुक्स व फ्रॉक्स वितरण, लायब्ररी निर्मिती, भिंतीवर आकर्षक वॉल पेंटिंग, स्पोर्ट्स साहित्य वाटप तसेच इनरव्हील क्लबचा लोगो भिंतीवर रंगवून ब्रँडिंग करण्यात आली. याशिवाय विद्यार्थ्यांना शूज आणि युनिफॉर्म देऊन त्यांचा आत्मविश्वास आणि आनंद वाढविण्यात आला. विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचे पाणी मिळावे म्हणून शाळेत RO water purifier बसविण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित राहण्यास मदत झाली आहे. आधुनिक शिक्षण पद्धतीकडे पाऊल टाकत शाळेतील वर्गखोल्यांमध्ये व्हाईट बोर्ड बसविण्यात आले, ज्यामुळे शिक्षण अधिक परिणामकारक झाले आहे. मेरी किताब प्रकल्पांतर्गत विद्यार्थ्यांना विविध अभ्यासक्रमाशी संबंधित पुस्तके, नोटबुक्स, पेन, पेन्सिल आदी साहित्य देण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना नवीन फ्रॉक, शालेय गणवेश आणि शूज देण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड वाढवावी म्हणून शाळेत सुंदर लायब्ररी तयार करण्यात आली. त्यात ज्ञानवर्धक कथा आणि प्रेरणादायी पुस्तके ठेवण्यात आली आहे. शाळेच्या भिंतीवर रंगीत व शैक्षणिक चित्रकला, सुविचार, अक्षरमाला, आकडे व सामाजिक संदेश राबविण्यात आले. तसेच इनरव्हील क्लबचा लोगो भिंतीवर रंगवून क्लबची ओळख ठळक करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी खेळाचे साहित्य, बॉल, बॅट, दोरी उडी, फुटबॉल इत्यादींचे वाटप करण्यात आले. या सर्व उपक्रमामुळे शाळेचे संपूर्ण रूप पालटले असून विद्यार्थी आता उत्साहाने शाळेत येतात. शाळा स्वच्छ, रंगीबेरंगी व प्रेरणादायी बनली. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, आनंद आणि टीम स्पिरिट वाढले आहे. इनरव्हील क्लब ऑफ अकोला अध्यक्ष जयश्री शास्त्रकार म्हणाल्या, शिक्षणात आनंद आणणे हेच आमचे ध्येय असून या प्रकल्पाद्वारे त्याची सुरुवात झाली आहे. इनरव्हील क्लब ऑफ अकोलाच्या हॅपी स्कूल प्रकल्प हा समाजातील शैक्षणिक क्षेत्रात सकारात्मक बदल घडविणारा ठरला आहे.
या उपक्रमामुळे शाळा आता खऱ्या अर्थाने हॅपी स्कूल बनली असून विद्यार्थ्यांना सर्व सुविधांसह आनंदी शिक्षणाचे वातावरण मिळाले आहे. माजी अध्यक्ष शहनाज तारापोरावाला यांनी व्हाईट बोर्ड, माजी अध्यक्ष समीना नाझमी नोटबुक्स, पेन्सिल, रबर आणि फ्रॉक्स, माजी अध्यक्ष नीना चीमा स्पोर्ट्स इक्विपमेंट, सना सरकीवाला RO water purifier sponsor केले आहे. आणि आजच्या उपक्रमाला अध्यक्ष जयश्री शास्त्रकार, सचिव सीमा साबळे, ISO Sunita Saitwal, PP Jaya Sardesai, PP Sangeeta Gangurde, PP Samina Nazmi, PP Neena Cheema, Sana Sarkiwala, Pratibha Pawar, Madhuri Date उपस्थित होते.
मी इनरव्हील क्लब ऑफ अकोला प्रेसिडेंट जयश्री शास्त्रकार आणि माझे पदाधिकारी आणि आमचे इथे सदस्य उपस्थित आहे. आज आम्ही मनपा गुजराती स्कूल अकोला या शाळेला हॅपी स्कूल म्हणून घोषित केलेले आहे. या स्कूलमध्ये आम्ही सना अली यांच्याकडून RO sponsor झालेला आहे आणि PP Neena Cheema यांच्याकडनं स्पोर्ट्स इक्विपमेंट स्पॉन्सर केलेले आहे. समीना नाझमी यांच्याकडून, PP Samina Nazmi यांच्याकडून नोटबुक्स, मेरी किताब अँड फ्रॉक्स डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत आणि व्हाईट बोर्ड PP Shahnaz Taraporewala यांच्याकडून डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. हे सर्व आणि आम्ही इथल्या स्कूलच्या वॉलला पण आम्ही पेंटिंग केलेले आहे आणि तिथे आम्ही इनरव्हीलचा लोगो काढलेला आहे. त्या लोगोच्या मार्फत आम्ही लोकांपर्यंत हा संदेश पोचवू शकते की म्हणजे इनरव्हील क्लब काय कार्य करतात, म्हणजे कशी काय सेवा करतात आणि त्या कार्याचं तुम्ही कसं काय उद्बोध घेतात, हे आम्ही त्या लोगोच्या मार्फत लोकांपर्यंत पोचवण्याचं कार्य करत आहे. आणि या शाळेला हॅपी स्कूल बनवण्याचं कार्य म्हणजे उद्देश हा होता की म्हणजे यामार्फत मुलांना आनंद आणि सकारात्मक आणि सुरक्षित वातावरण मिळावं, हाच उद्देश आम्ही समोर घेऊन आम्ही मनपा गुजराती स्कूल अकोला या शाळेला हॅपी स्कूल बनवले. धन्यवाद.